शेतकरी मित्रांनो, कधी विचार केला आहे का आपण की एक गांडूळखत प्रकल्प, एक गांडूळखत जो बेड आहे तो आपल्या उत्पन्नाचं साधन बनू शकतो? तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी parmeshwar matlane आणि तुम्ही पाहता krushi darpan हे यूट्यूब चॅनल. तर आज आपण जाणून घेणार आहोत की आपल्या सेंद्रिय शेतीसाठी लागणारं गांडूळखत हे एक उत्पन्नाचं साधन कसं बनू शकते, तर हे आपण जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, तर या व्हिडिओची माहिती पूर्ण समजण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्हाला पण जर हा सेटअप करायचा असेल, गांडूळखत प्रकल्प चालू करायचा असेल, त्यासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे त्याबद्दल आपण शेतकऱ्यांच्या तोंडूनच जाणून घेऊ. तर चला त्यांना आपण भेटू. तर नमस्कार शेतकरी बंधूंना, आपण शेतकऱ्यांच्या तोंडूनच जाणून घेऊ की गांडूळखत प्रकल्प कसा तयार करायचा, त्यासाठी काय सामग्री आवश्यक आहे आणि त्यापासून आपल्याला कसं उत्पन्न आपलं हे आपल्याला वाढवता येईल. तर नमस्कार भाऊ, आपला परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार सर. मी श्रीकृष्ण बाबुराव चौधरी, राहणार लाखनवाडा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. माझं लाखनवाडा या ठिकाणी शेत आहे आणि मी माझ्या शेतामध्ये माझ्या शेताला पुरेल एवढा एक छोटासा प्रकल्प सुरू केला. परंतु मला असं लक्षात आलं की मला या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मला या गांडूळ खताची आणि वर्मी वाचची एक मोठी मागणी मला या ठिकाणी समाजामधून आणि कस्टमरकडून येते. तर काही नाही, हा छोटा प्रकल्प सुरू करत असताना मी गांडूळ आणले आणि याचं बांधकाम केलं. त्याच्यानंतर तिकडं आपण पाहू शकतो एक तो सुद्धा एक बेड आहे आणि या माध्यमातून आपण आणलं. आणि आता हे आपण पाहू शकतो की मला हे किती गांडूळ इथं माझ्याकडं जमा झालेले आहेत. आता हे गांडूळ या ठिकाणी तयार झाले आणि या गांडुळाच्या माध्यमातून आपण हे पाहू शकतो, हा सगळा जो दिसतोय का नाही हा सगळा हौद आपण तयार केला आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं उत्तम दर्जाचं आपण पॅकिंगसुद्धा केली. हे पाहू शकता तुम्ही, हे खत किती एकदम सुंदररित्या तयार झालेलं आहे. आणि ह्याच खताचा वापर आपण करून इथल्या वर्मीवाचचा आणि या खताचा वापर तयार करून तुम्ही पाहू शकता हा सगळा जो फ्लॅट दिसतोय ना माझा, हा सगळं त्या फ्लॅटचंच माझं नियोजन आहे. या फ्लॅटमध्ये जातानासुद्धा भीती वाटते. आज रोजी बाया कापूस वेचता याच्यामध्ये, तरी याच्यामध्ये अशी भीती वाटायला लागते. आणि तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये झाडाला बोंड्या लागलेल्या आहे, किती बोंड्या लागलेल्या आहे. याला हेच हे सगळं नियोजन आपण या गांडूळ खताच्या माध्यमातून सर आपण पूर्ण केलं.
बरोबर. तर म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जसं या जो प्लॉट आहे ह्या प्लॉटमध्ये तुम्ही पूर्ण हे वर्मीवॉश आणि गांडूळ खत याचा तुम्ही वापर केलेला आहे.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर शेतकरी बंधूंना बघू शकता की आपण बरेचसे शेतकरी म्हणतात की खताशिवाय जे आपण रासायनिक खत वापरतो आहे त्याच्याशिवाय शेती नाही आहे, तरी यांनी हे सिद्ध करून दाखवलं आहे की आपल्या शेतामध्ये आपण या गांडूळ खताचा वापर करून आपल्या शेती हे पिकवू शकतो. तर यांनी जसं सांगितलं की त्यांनी हौद बांधला आधी आणि स्वतःच्यासाठी घरी जे आपल्याला लागते तेवढ्यापुरतंच त्यांनी तयार केलं होतं, परंतु त्यांच्या या प्रकल्पातून त्यांना बाकी शेतकऱ्यांच्या जे प्रतिसाद आहे तो प्रतिसाद चांगला मिळाला आहे आणि यांचं जे खत आहे आणि व्हर्मिवॉश आहे यासाठी त्यांना खूप डिमांड आहे आणि लोकांनी जे वापरलं यांनी आधी त्यांना फ्रीमध्ये दिलं की तुम्ही वापरून बघा तुम्हाला काय फरक वाटतो. त्या लोकांनी, शेतकऱ्यांनी ज्यांनी वापरलं त्यांची रिपीट यांना ऑर्डर आली आणि ह्या रिपीट ऑर्डर आल्यामुळे त्यांनी हा जो प्रकल्प आहे हा मोठ्या प्रमाणावरती वाढवण्याचा प्रयत्न केला. जे ज्यांनी बनवलेलं खतं हे पूर्ण खत झालेलं आहे तयार. आता यांना चाळून ते आता पूर्ण हे पॅकिंग करणार आहेत. आणि दुसरं म्हणजे आता तुम्हाला जर समजा शक्य नसेल किंवा तुम्ही सिमेंटचं बांधकाम करू शकत नाही आहेत तरी तुम्ही अशा प्रकारे HDP जे बॅग म्हणतो आपण ते ह्या बॅग त्यांनी एक आणलेली आहे. याच्यामध्ये आता त्यांनी आत्ताच खत टाकलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि व्हर्मी वॉश पण त्यांनी इथं हा काढलेला आहे. तर व्हर्मी वॉश पहिले जे 15 दिवस आहे ते फक्त ह्या याच्यावरती टाकत आहेत, कारण जोपर्यंत गांडूळ त्यांचं वर्किंग चालू करत नाही तोपर्यंत ते व्हर्मी वॉश आहे ते आपल्या पिकासाठी चांगल्या प्रकारे रिझल्ट देणार नाहीत. तरी यामध्ये जे आता सध्या आपण गांडूळ सोडलेले आहेत तरी आता सुरुवातीला यांनी 2 ते 3 किलो गांडूळ सोडलेले आहेत आणि त्या बेडमध्ये तर एवढे गांडूळ झाले आहेत की जर तुम्हाला समजा गांडूळ लागत असतील तर तुम्ही त्यांचा जो ॲड्रेस आहे तो आहे लाखनवाडा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. तसंच तुम्हाला व्हर्मी वाश लागत असेल तर ते पण तुम्ही त्यांच्याकडून मागवू शकता. तर तुमचा एकदा मोबाईल नंबर तुम्ही शेतकऱ्यांना सांगून द्या.
नक्कीच तुम्हाला जर अशा प्रकारचं वर्मीवाश, त्याचप्रमाणे हे गांडूळखत लागत असेल किंवा आणखीन या व्यतिरिक्त तुम्हाला हे तयार कसं करायचं याचं जर मार्गदर्शन जर लागत असेल तर मला नक्कीच संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे 9922071040. आणि हे सगळं करण्यासाठी मला तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी पवार साहेब, काळे साहेब, त्यानंतर राऊत साहेब आणि SDO Shri Vyavahare साहेब, त्याचप्रमाणे कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद यांचे जाधव साहेब, त्याचप्रमाणे अनिल गाबणे सर, दाते सर, या सगळ्या तज्ज्ञ मंडळींचं मला पूर्ण हे करण्यासाठी मार्गदर्शन लाभलं आणि त्यांच्या या मार्गदर्शनामुळेच आज मी हा गांडूळ खताचा प्रकल्प या ठिकाणी सुरू करू शकलो आणि माझ्या उत्पादनामध्ये सुद्धा मी वाढ करू शकलो. माझं तुम्ही हे पाहू शकता कापूस पिकाचं कसं पीक आहे, तर अशा प्रकारचं हे तुम्ही करू शकता.
तर चालेल, धन्यवाद मित्रांनो. जर समजा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. आणि सध्या जे ऑर्गॅनिक शेतीबद्दल लोकांचं मत आहे की होत नाही किंवा रासायनिक खताशिवाय शेती शक्य नाही आहे, तरी तुम्ही ह्या जसं गांडूळ खताचा वापर जर केला तर तुमच्या शेतीच्या उत्पन्नामध्ये फायदा तर होईलच आणि खर्च पण तुमचा हा कमी होईल. तर व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.